Pune जिल्ह्यातील बाणेर गावात अहिल्या आणि सावित्री बचत गटांनी महिला दिनानिमित्त हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजन केले होते. यामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. त्या मान्यवरांनीही उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमात अहिल्या सावित्री बचत गटाकडून पहिल्या 10 जणींनी साड्या तर राज मसाले परिवारतर्फे आकर्षक मसाले आणि गिफ्ट पुरुषोत्तम लोणकर न्यूजपेपर एजन्सी यांच्याकडून कैलासवासी प्रकाश नारायण लोणकर यांच्या स्मरणार्थ भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी वेगवेगळे खेळ खेळण्यात आले तसेच लकी ड्रॉ नंबर घेण्यात आले. या कार्यक्रमाला 600हून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. या प्रसंगी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यामध्ये विशेष करून अहिल्या बचत गट आणि सावित्री बचत गटाची मेहनत दिसून आली. तसेच महिलांनी दिलेला प्रतिसाद याबद्दल भरभरून कौतुक केले. Bureau report, Pune.